आता यांना यांनी दहा वेळा दाबलं तेव्हा तो प्रॉब्लेम आला. ही मशीन आहे त्यावेळेला आला. जर दहा वेळा कुणाला प्रॉब्लेम आला असता तर त्यांनी सांगितलं असतं ना. असं असं जर तर मध्ये आपल्याला बोलून नाही चालणार. आलं का तुमच्या लक्षात? जर तर मध्ये बोलून नाही चालणार आपल्याला. आपल्याला टेक्निकली बोलावं लागेल, भावनिक नाही. यांना समजलं म्हणून यांनी आवाज केला. ज्यांनी दहा वेळा दाबलं असेल त्यांनी बोललेच असते ना त्यांना. नाही बोलले म्हणजे नाही आलेलं.
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट. किती वाजता वोटिंग केलं? टायमिंग सांग, उत्तराला उत्तर दे. किती वेळा बटन दाबायला लागलं?
तेव्हा मग तेव्हा का नाही सांगितलं त्याला?
आले पण प्रॉब्लेम झाला आपल्या इकडं.
ऐका ना मी ऐका ना मी काय म्हणतो नवीन नवीन मशीन लावायला लावू आणि हे जे आता आहे ते काउंटिंग काढताना लावू, बरोबर?
टेक्निकल का मुद्दा हो. अरे पण थोडं थांबा आपण हा. हो बरोबर.
जर का जास्त फरक निघाला, कारण का बाकीच्या बूथचा आतापर्यंत कळेल की किती मार्जिन मध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये कमळचा गॅप जास्त निघाला तर ते वोटिंग आपण एक्सेप्ट करू शकत नाही.
नो
कमळचा जर का मार्जिन जास्त आणि आपल्या मार्जिन कमी ह्या ह्या मशीनच्या जुन्या, तर आपण ते एक्सेप्ट नाही करू शकत.
एक्झॅक्टली बरोबर. या मशीन एक्झॅक्टली बरोबर.
कारण का या बाकीच्या लेवल लेवलला असेल
हे बरोबर. आता टेक्निकल आणून या दोन मशीन नवीन लावा.
लावायच्या.
या दोन मशीन नवीन लावल्यानंतर यांचं मत- मतदान परत घ्या. हे नुसतं तुम्ही ते बाद करा आणि मग तो डिफरन्स जो आहे तो आपण बघू.
बरोबर हा हेच माझं म्हणणं होतं.
ओके येस येस तेच होणार पण एवढे सगळे बोलल्यावर कसं होईल?
आणि ही प्रक्रिया हे सांगत नाहीये.
हे बोलव मान सगळे एका साईडला.
चला घ्या करून चला.